नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मंडळी, दोन हजार चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात जमा करण्यात आला. काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि यापैकी बरेच काही जिल्हे असे आहेत की या जिल्ह्यात एकही रुपयाचं पीक विम्याचं वाटप झालं नाही. मग या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप कधी केलं जाणार आहे, हे जिल्हे कोणते आहेत आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या पिकाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे, किती पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. या जिल्ह्यातील आपण असाल, आपल्या जिल्ह्यात जर पीक विम्याचं वाटप झालं नसेल तर मग हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर शेअर करा. म्हणजे पुणे जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं अद्याप वाटप झालं नाही, कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं नाही, सांगली जिल्ह्यात, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, गडचिरोली असेल, त्यानंतर गोंदिया असेल आणि चंद्रपूर असेल, भंडारा असेल, या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप अद्यापही झालं नाही. आणि यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही मंजुरी असेल ती देण्यात आली होती. जो काही राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही हिस्सा देण्यात आला होता त्याचं वाटप करणं बंधनकारक होतं. परंतु पीक विमा कंपनीचे वारंवार जे काही नाकारतेपणा असेल किंवा पीक विम्याचं वाटप केलं जात नाही, हा मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप करण्यासाठी मंजुरी सुद्धा दिली होती आणि कोल्हापूर जिल्ह्यात जवळपास सात हजार सात कोटी एकोणसाठ लाखाची मदत सुद्धा जाहीर झाली होती, परंतु पीक विम्याचं वाटप हे झालं नाही. मग हे पैसे कधी वाटप केले जाणार आहे हाही प्रश्न पडलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही व्यक्तिगत क्लेम असेल त्या व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाऊ शकते. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात सात कोटी तेहतीस लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता. या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले, व्यक्तिगत क्लेमचा जो काही पीक विमा असेल तो वाटप करणं बंधनकारक होता, परंतु या जिल्ह्यात सुद्धा वाटप झालं नाही. हे पैसे आता जवळपास मंगळवार आणि बुधवार या दिवशी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाऊ शकतात, कारण जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली, जी काही माहिती देण्यात आलेली त्याप्रमाणे ही माहिती आपण सांगित आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात अद्यापही एकही रुपयाचं पीक विम्याचं वाटप झालं नाही. फक्त पंचेचाळीस लाखाचा पीक विमा या जिल्ह्यात वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, परंतु सातारा जिल्ह्यात जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचेचाळीस लाखाचा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात एकशे अडतीस कोटी त्र्याण्णव लाखाची मदत पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आली होती. दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा अद्याप एकही रुपयाचं पीक विम्याचं वाटप झालं नाही आणि जे काही हे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या अठ्ठावीस ते तीस तारखेपर्यंत हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती, म्हणजे उद्या किंवा पैसे परवाच्या दिवशी हे पैसे जमा केले जाऊ शकतात. आता त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. दोन कोटी एकोणनव्वद लाखाचा पीक विमा या जिल्ह्यात मंजूर करण्यात आला होता. जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस कोटी सोळा लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. आता यापैकी कोणत्याही प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले नाहीत. अहिल्यानगर जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचा पीक विम्याचं वाटप हे झालं नाही. जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते आणि कहाणी पश्चात जो काही पीक विमा असेल तो मंजुरी देण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याचं वाटप सुद्धा एक तारखेनंतर हे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाऊ शकतात. जळगाव जिल्ह्यात त्रेचाळीस कोटी त्र्याण्णव लाखाची मदत यापूर्वी जाहीर करण्यात आली होती, मंजुरी सुद्धा देण्यात आली होती आणि परंतु जे काही पीक विम्याचं वाटप होतं ते करणं बंधनकारक होतं, परंतु पीक विमा कंपनीच्या जे काही मनमानी असेल त्या मनमानीला कोणीही टाळा देऊ शकत नाही, त्या कारणाने पैसे वाटप केले जात नाही आणि याचं वाटप जवळच जवळ जवळजवळ या काही दिवसात हे पैसे आठ दिवसात हे पैसे जमा केले जाऊ शकतात. नंदुरबार जिल्ह्यात पंधरा कोटी त्र्या पंधरा कोटी ब्याण्णव लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि यापैकी पाच कोटीचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे आणि दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचा पीक विमा वाटप सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात जे काही उर्वरित शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकरच जमा केले जातील. नाशिक जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. म्हणजे काही नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते असा व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाईल. गडचिरोली जिल्ह्यात तीन कोटी सात लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता, परंतु या पिकाचं पीक विम्याचं सुद्धा वाटप झालं नाही. यापैकी जे काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप करणं बंधनकारक होतं. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर थोड्या प्रमाणात प्रमाणात हे पैसे सुद्धा जमा झालेले आणि एक लाख जो काही शेतकरी आहेत जे सॉरी एक लाखाची जी काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केली जाणार आहे. ती प्रोसेस सुद्धा सुरू आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा चालू आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यात वीस कोटी एकोणसत्तर लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता, परंतु पीक विम्याचं वाटप झालं नाही. कारण दाखव दाखवण्याचं काम करण्यात आलं, पीक विमा कंपनीच्या माध्यमातून कारण दाखवले आणि या पीक विम्याचं जे काही क्लेम होते ते नापात्र करण्यात आले होते, परंतु वारंवार याचा पाठपुरावा करण्यात आला आणि त्यानंतर वीस कोटी एकोणसत्तर लाखाचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेला आहे आणि या जिल्ह्यात सुद्धा लवकरच वाटप हे केलं जाणार आहे. आता भंडारा जिल्ह्यात खूप कमी पैसे आहेत, जवळपास चार लाखच रुपये मंजूर करण्यात आले होते आणि चार लाख रुपये जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल करण्यात आले होते, काढणी पश्चात जो जो काही क्लेम दाखल करण्यात आले होते त्याला मंजुरी देण्याचं काम सुरू झालेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर भंडारा जिल्ह्यात सुद्धा पुढील महिन्यात तीन ते चार तारखेनंतर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं. बऱ्याच काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेले आहे, परंतु हे पीक विम्यासाठी प्रतीक्षित आहेत. या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पीक विम्याचं वाटप केले जाईल अशा पद्धतीची आपण आशा करूया आणि शेतकऱ्यांना असेच महत्त्वपूर्ण अपडेट घेण्याकरता किंवा माहिती देण्याकरता या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा.